आज सकाळच्या वेळेला भगवद्गीता मराठीतून आपण जी सुरू केली आहे तिच्या सत्राला सुरुवात करण्यासाठी मी आपले सगळ्यांचे तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे आभारी आहे, स्वागत करते. आज आपला श्लोक आहे भगवद्गीता अध्याय 2 श्लोक आहे 7. आपण श्लोक वाचण्या अगोदर भगवंताला प्रे करूया. ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
आज आपला श्लोक जो आहे तो मी वाचण्याचा प्रयत्न करते, तुम्ही माझ्या बरोबर वाचण्याचा प्रयत्न करा. कार्पण्य दोष उपहत
कार्पण्य दोष उपहत स्वभाव
भवः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेताः
पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेता.
यच्छ्रेयः स्यात् निश्चितं ब्रूहि तत् मे
यच्छ्रेयः स्यात् निश्चितं तत् ब्रूहि तत् मे.
शिष्य ते अहं शाधि मां त्वां प्रपन्नम.
शिष्य ते अहं शाधि मां त्वां प्रपन्नम.
कार्पण्य दोष उपहत स्वभावः
कार्पण्य दोष उपहत स्वभाव
पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेताः
पृच्छामि त्वां धर्म सम्मूढचेता.
यच्छ्रेयः स्यात् निश्चितं ब्रूहि तत् मे.
यच्छ्रेयः स्यात् निश्चितं ब्रूहि तत् मे.
शिष्य ते अहं शाधि मां त्वां प्रपन्नम.
शिष्य ते अहं शाधि मां त्वां प्रपन्नम.
वाचा. शब्दार्थ. कार्पण्य दुर्बलता दैन्य, दोष कमकुवतपणा, उपहत ग्रस्त झालेला, स्वभाव विशेषता स्वाभाविक वृत्ती, पृच्छामी मी विचारत आहे, त्वाम तुम्हाला, धर्म धर्म सम्मूढ गोंधळ मोहग्रस्त, चेता अंतकरणात, यत काय, श्रेय सर्वतोपरी कल्याणकारक श्रेयस्कर, स्यात असेल, निश्चितम निश्चितपणे, ब्रूहि सांगा, तत् मे मे मला, शिष्य शिष्य ते तुमचा, अहम मी, शादी उपदेश करा, माम मला, त्वाम तुम्हाला, प्रपन्नम शरणांगत. हरे कृष्णा. सगळ्यांच्या चरणावर मी प्रणाम करते. प्लीज कृपया तुम्ही प्रणाम स्वीकार करा व मी तुमच्याकडून कृपेची याचना करते. आपला हा जो श्लोक आहे महत्वपूर्ण श्लोक आहे, हा खरोखर आपण नेहमी करता आपल्या लक्षात ठेवला पाहिजे की आपल्या जीवनात पुष्कळ संकटे येत असतात आणि त्या संकटांमध्ये आपण गोंधळून जातो. तर ह्या इथं जे म्हटलंय त्यांनी, कार्पण्य म्हणजे दुर्बलता आणि दोष म्हणजे कमकुवतपणा. म्हणजे दुर्बलतेमुळे आणि कमकुवतपणामुळे अर्जुन म्हणतोय की मी गोंधळून गेलो आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला विचारित आहे. तर का गोंधळून गेले, काय म्हणाले होते अर्जुन? आपण अगोदरच्या श्लोकांना जर वाचण्याचा प्रयत्न केला असेल, समजून घेण्याचा प्रयत्न केला असेल तर आपल्याला कळून येईल की त्यामध्ये अर्जुनाने सांगितलं होतं की दोघं आता कौरव सेना आणि पांडव सेना दोघंही युद्ध स्थळावर आहेत, तर तिथं ते काय करणार आहे, युद्ध करण्यासाठी एकत्र झालेले. मग अशा वेळेला अर्जुनाच्या मनात आलं की तुम्ही दोघांच्या मध्ये रथ स्थापन करा, मला बघायचं की कोण युद्ध करण्यासाठी आलेलं आहे. आणि ज्या वेळेला भगवंतानी रथ नेऊन दोघं सेनेच्या मध्यभागी उभा केला त्यावेळेला त्यांनी समोरच्या लोकांना बघून विचार केला, अरे हे तर सगळे माझे नातेवाईक आहेत, मित्र आहेत, गुरु आहेत, नातू आहेत, भाऊ आहेत, चुलते वगैरे आहेत, अशा लोकांना मारून मला काय मिळणार आहे? त्यांच्याशिवाय मी जर समजा मी जिंकलो पण तर मी त्या राज्याचा उपभोग कसा घेऊ शकेल? कारण कोणीही जी काय क्रिया करतो त्या क्रियामागे त्याचा काय उद्देश असतो, आपल्या स्वतःच्या इंद्रियांची तृप्ती करणे. जर कोणी नसेल तर आपण आपले कुणाला दाखवणार आहे सुख की मला हा आनंद मिळाला, मी हे प्राप्त केलं, ते प्राप्त केलं. समजा एखादा विद्यार्थी आहे, त्याला जर अगोदर कमी मार्क्स मिळत असतील आणि शेवटच्या परीक्षेत त्याला खूप चांगले मार्क्स मिळाले, तो सगळ्यांना सांगत फिरतो की मला 95% मिळाले, 95% मिळाले, खूप आनंद होऊन जातो त्याला. म्हणजे जास्त मार्क मिळाले अपेक्षेपेक्षा खूप आनंद होणं किंवा कमी मिळाले म्हणजे दुःख होणं ही साधारण मानवाची प्रवृत्ती आहे. पण इथं काय आपल्याला दाखवलं जात आहे की अर्जुन हा बुद्धिमान होता आणि जी बुद्धिमान व्यक्ती आहे किंवा जो भक्त आहे त्याच्यावर या आनंदाचा किंवा दुःखाचा काही प्रभाव पडत नाही, तो तो समतल असतो. आणि म्हणून आपल्याला पुढे जाऊन एक श्लोक येणार, ब्रह्मभूत प्रसन्न आत्मा. हे आपल्याला नंतर कळणार की जो शुद्ध भक्तीमध्ये स्थिर झालेला आहे त्याच्यावर याचा काही परिणाम होते. आणि अशा वेळेला जेव्हा त्याने दोघं सैन्यांकडील सैन्याचं निरीक्षण केलं, सैनिकांचं निरीक्षण केलं, तेव्हा ते म्हणाले की मला काही कळत नाहीये की मी युद्ध करून काय प्राप्त करणार आहे, मला यश मिळणार आहे, मी युद्ध जिंकणार आहे, त्यांना मारून मी युद्ध जिंकणार आहे की ते मला मारतील आणि ते जिंकतील, याच्यात मला काही फायद्याची गोष्ट दिसत नाहीये, तर तुम्ही मला युद्ध करायला का सांगताय? आणि त्यामुळे तो गोंधळून गेलाय, त्याला काही सुचत नाहीये. अशा वेळेला तो भगवंताला म्हणतोय की तुम्ही मला जे समजेल माझ्या भाषेमध्ये, मला जे समजेल, माझ्यासाठी जे काय श्रेयस्कर असेल ते तुम्ही मला सांगा. श्रेयस्कर आणि प्रेयस्कर या दोन गोष्टी आहेत. तर ते विचारतात की ज्याच्यामध्ये माझं कल्याण आहे, ज्याच्यामुळे मला चांगलं उद्धार होईल अशा गोष्टी सांगा. पण केव्हा? जेव्हा आता मी तुमचा शिष्य झालाय. आतापर्यंत काय होतं की भगवंत गुरु तर होते, कारण त्यांनी दुसऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या श्लोकांमध्ये सांगितलं होतं, त्याला रागवले पण होते की तू हे का करतोय असं, तुला कोणती बुद्धी दुर्बुद्धी सुचली की तू युद्ध करायचं नाकारतोय. तर ह्या वेळेला आता गुरु तर होते, पण आतापर्यंत त्यांचा संबंध काय होता? मित्रांचा होता. मित्र समान लेवलचे असतात, कोणी जास्त कोणी कमी नसतं. त्यांच्या बोलण्याच्या पद्धती, त्यांचं आदान प्रदान हे सामान्य लेवलचं असतं, सामान्य तऱ्हेचं असतं. अशा वेळेला जेव्हा अर्जुनाने कबूल केलं की मी तुमचा आता शिष्य आहे आणि तुम्ही मला जे काय सांगाल ते त्याप्रमाणे मी करण्याचा प्रयत्न करेल, तर तुम्ही मला शिष्य म्हणून स्वीकारा, मी तुमची शरणागती घेतली आहे आणि मला आता उपदेश करा की मी काय करायला हवं. आणि याच्यातून आपल्याला हे दिसतंय की आपल्याला गुरुकडे कसं जायचंय. जे काय प्रश्न येतात आपल्याला जीवनात खूप प्रश्न येतात, त्या प्रश्नांना जर सोडवायचं असेल आपल्याला तर आपल्यापेक्षा जी जाणकार व्यक्ती आहे, जिला सगळ्या गोष्टींचं ज्ञान आहे, अशा व्यक्तीकडे जर आपण गेलो तर आपले जे प्रश्न आहेत ते सहज सुलभ रीतीने सोडवले जाऊ शकतात. म्हणून इथं आपल्याला गुरु कसा पाहिजे, गुरुकडे का जायला पाहिजे, कसे प्रश्न विचारायला पाहिजे, आपल्याला नम्रतेने प्रश्न विचारायचे, गुरुची सेवा करायची आणि गुरु जे आज्ञा देतील त्यांचा आपल्याला स्वीकार करून आपल्या जीवनात आचरणात आणून आपण त्याप्रमाणे जर वागलो तर आपल्या जीवनाचा उद्देश काय ते आपल्याला सफल करून घ्यायचंय, ते जाणून घ्यायचंय. आपल्याला माहित नाहीये, आता आपण नवीन आहोत, मूळ स्टेजवर आहोत की मी कोण आहे, मी इथं का आलोय किंवा मी इथं का आली, माझा भगवंताशी काय संबंध आहे, हे जोवर मला कळत नाही, या विषयीचा साक्षात्कार होत नाही, तोवर मला काही कळणार. आपण आलोय 84 लाख योनी फिरून आपल्याला हा मानव देह मिळालाय, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे. तर आपल्याला हा जो दुर्लभ अतिदुर्लभ देह मिळालाय त्याचा आपण सदुपयोग कसा करायचा आहे, अन्यथा काय होईल, सुकर कुकर प्रमाणे आपण जन्म घेणार मरणार, असंच जर चालू राहिलं चक्र तर आपल्याला यातून कोणताही आनंद किंवा सुख प्राप्त होणार नाहीये. तर आपल्याला जो महत्वपूर्ण प्रश्न आहे, जर आपण जन्मच घेतला नाही तर मृत्यूचा प्रश्नच येत नाही. म्हणजे आपला मेन प्रश्न काय, जन्म. जन्म घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला आसक्ती निर्माण होते. आता ज्याने कोणी जन्म घेतलेला आहे त्याला काय होतं, त्याची बायका मुलं असतात, परिवार असतो, आई वडील असतात, त्यांच्याविषयी तो त्यांचं लालन पालन करण्यामध्ये परिश्रम करत असतो. आणि त्याच्यानंतर कर्तव्य असतात त्याची, त्याला चांगल्या प्रकारची नोकरी मिळवायची असते, चांगलं शिक्षण, प्रत्येक म्हणजे लहानपणापासून तर म्हातारे होईपर्यंत प्रत्येक स्टेजवर अलग अलग त्याच्यासाठी कार्य आहेत, ती कार्य त्याला पार पाडायची असतात. आणि त्यामध्ये जर तो गुंतून पडला तर जीवनाचा जो मूळ उद्देश आहे त्याविषयी तो काय करणार, कधी त्याच्याविषयी विचार करणार? आणि जर त्याने त्याविषयी विचार नाही केला तर म्हटलं जातं ना की तिथं राहून त्याच्यातच अडकून जाणं, जसं मधुमाशी जी आहे ती आपल्या लाळेतून निर्माण करते आणि त्यामध्ये ती अडकून पडते, किंवा एखादा भृंगा कमल पुष्पावर येतो मधु चाटण्यासाठी किंवा मधु गोळा करण्यासाठी, पण त्याला भान राहत नाही, तो विसरून जातो त्या मध घेण्याच्या आनंदामध्ये. आणि संध्याकाळ होतात जसं ते कमल पुष्प बंद होऊन जातं और आतमध्येच त्या भृंग जो भृंग असतो त्याचा मृत्यू होतो. त्याप्रमाणे आपली अवस्था झाली. आपण आलो आहे या जीवनात, का आलो आहे की भगवंताने सांगितलं की जा बाबा, तुला जे करायचं ते तू कर तिथे जाऊन, पण तू शिक की याच्यातून मला काही प्राप्त होणार नाही, मला खरं सुख जे काय मिळणार आहे ते मला मी जेव्हा माझ्या आई वडिलांजवळ जाईल आणि आई वडिलांच्या याच्यामध्येच मला खरं सुख मिळणार आहे, तर माझी खरं सुखाची प्राप्ती करण्यासाठी मला काय करायचं हे मी जाणून घेण्याचा प्रयत्न कुणाकडून करेल? साक्षात्कार जो परंपरेमध्ये जे परंपरेमध्ये जे आलेले आहेत त्यांच्याद्वारे मी जेव्हा ऐकेल, ते मला जेव्हा समजून सांगतील त्यावेळेला मला ते आत्मसाक्षात्कार होईल आणि त्यांच्या उपदेशांचं मी पालन करून पुढे जाणार तेव्हा होईल. यासाठी पहा तुम्ही श्लोक जर वाचला असेल तर त्याच्यात सांगितलंय की जो मनुष्य आपल्या जीवनातील समस्यांची जाणीव होत नाही त्याला आणि तो गोंधळून जातो, अशाच व्यक्तीला काय म्हटलं त्यांनी, कृपण म्हटलेलं आहे. आणि त्यासाठी बृहद अरण्यक उपनिषदामध्ये त्याविषयी सांगण्यात आलंय की जो मानव असूनही जीवनातील समस्या सोडवित नाही आणि आत्मसाक्षात्काराचे ज्ञान प्राप्त न करता कुत्र्या मांजऱ्याप्रमाणे या जगताचा त्याग करतो तो कृपण आहे, आणि जो आत्मसाक्षात्कार करून घेण्याचा प्रयत्न करतो तो ब्राह्मण आहे. हे आपल्याला इथं अर्जुन काय बुद्धिमान आहे आणि त्यामुळे तो विचारतोय भगवंताला की मी आता काय करायला पाहिजे. प्रत्येकाला काय वाटतं की आपलं कुटुंब, समाज, राष्ट्र हे सगळं मी आणि माझं याच्या गोलाकार ते त्याच्या भोवती फिरत असतं, जसं भृंगा फुलाभोवती फिरतो त्याप्रमाणे. आणि आपला जो त्वचा रोग आहे, आई वडील भाऊ बहिणी इत्यादी, त्यांचं मी संरक्षण करेल, त्यांचं मी पालन पोषण करेल, याच याच्यातून त्याला मृत्यूच्या दाढेतून मी वाचवणार, या विचारातच तो आपलं पूर्ण आयुष्य व्यर्थ घालतो आणि त्यामुळे त्याला खरं तर मृत्यूच्या दाढेतून कुणी कुणाला वाचवू शकत नाही, केवळ भगवंत जे आहेत तेच आपल्याला सहाय्य करू शकतात. याचं ज्ञान केव्हा होणार? जेव्हा आपण गुरुकडे जाणार, त्यांना प्रश्न विचारणार, त्यांची सेवा करणार, त्यावेळेला आपल्याला त्याचं ज्ञान होणार. म्हणून एक उदाहरण दिलं जातं की गुरुकडे जाताना लाकूड घेऊन जातात. त्याचा अर्थ काय की ते लाकूड म्हणजे आपण गुरुला मारण्यासाठी नाही नेत, तर एक ते प्रतीक आहे की यज्ञ करताना लाकडाची गुरुला आवश्यकता असते, म्हणजे एक ते त्यागाचं प्रतीक आहे. मी तुमच्या चरणावर समर्पित झाली आहे, तुम्ही मला योग्य मार्गदर्शन करा व माझ्या मनात जो गोंधळ चाललेला आहे त्या गोंधळातून सोडवण्यासाठी मला काहीतरी मार्गदर्शन करा, उपदेश करा की त्या उपदेशांचं मी माझ्या जीवनात पालन करेल. आणि या ज्या जसं अर्जुनाला झालं तर युद्ध कर्तव्याची दुर्बलता आल्यामुळे कर्तव्य तो पार पाडू शकत नव्हता आणि त्यांनी श्रीकृष्णाची जशी गुरु म्हणून स्वीकार केला तसा आपणही श्रीकृष्णांचा गुरु म्हणून स्वीकार केला पाहिजे किंवा अजून जे आपले गुरु परंपरेत आलेले गुरु आहेत त्यांचा स्वीकार केला पाहिजे. आणि त्यासाठीच आपल्याला ही जी इस्कॉन संस्था आहे याच्यामध्ये काउन्सिलर सिस्टीम सुरू करण्यात आलेली आहे. जेव्हा आपण शिक्षा गुरु चा स्वीकार करतो, त्यांच्या संपर्कामध्ये राहतो, आपल्या प्रश्नांची त्यांना आपण विचारपूस करतो, मग ते आपल्याला मदत करतात, मार्गदर्शन करतात, मग त्यांच्यानंतर आपल्याला गुरुची प्राप्ती होते, दीक्षा गुरु प्राप्त होतात व आपल्याला सांगण्यात येतं की हे करायला पाहिजे, ते नाही करायला पाहिजे. आणि त्यांचं जर आपण पालन केलं आपल्या जीवनात तर आपल्या जीवनाचा जो उद्देश, कोणता उद्देश आहे?
होगा. नीचे तो खत्म हुआ होगा बाहर.
भगवंताची प्राप्ती करण्याचा आणि भगवंताची प्राप्ती म्हणजेच कृष्णाचं प्रेम प्राप्त करणे हा सर्वात महत्वाचा उद्देश, जो उद्देश आहे तो आपण सफल करू शकतो, प्राप्त करू शकतो. हेच या श्लोकावरून आज आपल्याला सांगण्यात आलं, म्हणजे समजावून सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलाय की आपल्याला जो योग्य गुरु आहे त्या गुरूंना शरण जायचंय आणि त्यांना प्रश्न विचारून आपल्या जीवनात जे उद्देश आहे त्याच्यासाठी आपल्याला मदत करून घ्यायची आहे. आणि आपल्या मनात काही गोंधळ चालला असेल तर त्या गोंधळापासून आपल्याला बचाव करायचा आहे. आणि सुकर कुकर म्हणजे गाढवाप्रमाणे, सॉरी डुकराप्रमाणे किंवा कुत्र्याप्रमाणे आपल्याला जीवन संपवायचं नाहीये, तर आपल्याला एक आदर्श भक्त बनून लोकांच्या समोर एक आदर्श प्रस्थापित करायचा आहे आणि जीवन उद्देश सफल करायचा आहे. हरे कृष्ण. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण.
हरे कृष्ण माताजी, खूप खूप धन्यवाद. जसं तुम्ही सांगितलं, याच्यात अर्जुनाने चार गोष्टी कुठल्या सांगितल्या ते जर तुम्ही आम्हाला सांगू शकलात की चार गोष्टी कुठल्या आणि त्या गोष्टींचा अर्थ कसा, तर खूप सहायता होईल.
अर्जुनाने ज्या चार गोष्टी सांगितल्या, पहा आपण बघितलं कार्पण्य दोष म्हणजे त्याची दुर्बलता, धर्मविषयक निर्णय तो दुर्बल होता की मी युद्ध करायला हवं की नाही करायला हवं, हा जो त्याचं जी मानसिक दुर्बलता होती, म्हणजे मी हे करू का नको, युद्ध करू का नको करू, हा जो त्याचा द्वंद्व मनात चालू होता त्यालाच त्यांनी कार्पण्य दोष म्हटलेला आहे. दुसरा आहे यच्छ्रेय स्यात् निश्चित ब्रूहि तत्मे. आणि तेव्हा हा गोंधळ त्यांच्या मनात आला तेव्हा त्यांनी सांगितलं की मी माझ्या स्वतःच्या बुद्धीने यावर उपाय नाही शोधू शकत, माझ्या मानसिकता जी आहे माझी ती हे करू शकत नाही, तर मला गुरु म्हणून स्वीकार केला पाहिजे. आणि त्यांना मग ते विचारतात की माझ्या नक्की कल्याणासाठी योग्य काय, म्हणजे मी असं काय करायला पाहिजे की ज्यामुळे माझं कल्याण होईल. तिसरा, शिष्य ते अहम शादी माम, शिष्य ते अहम, मी तुमचा शिष्य आहे. आणि त्यासाठी ते कल्याण काय होईल हे ऐकून घेण्यासाठी त्यांच्याकडून त्यांनी ते शिष्य ते अहम म्हणजे मी तुमचा शिष्य आहे, त्यांनी शिष्यत्वाची भूमिका स्वीकृत केली, त्यांना शरण गेले. आणि चौथा आहे शादी माम त्वाम प्रपन्न, मी तुम्हाला शरण आलो आहे आणि कृपया त्यामुळे मला तुम्ही शिष्य म्हणून स्वीकारा व माझ्या जीवनासाठी जे योग्य असेल ते तुम्ही मला सांगा की ज्यामुळे मी ही जी धर्मविषयक निर्णयात म्हणजे युद्ध करू नको करू, त्या निर्णयामध्ये मी जो दुर्बल झालोय त्याच्यातून मला योग्य मार्ग काढता येईल.
हरे कृष्ण. तर याचा अर्थ असा समजावा की जसं आपण म्हणतो की दुर्बलता जी आली आहे, तर जेव्हा अर्जुन म्हणतात की दुर्बलता आली आहे म्हणजे काय की त्यांनी जेव्हा हे सांगितलं तर त्याच्यावर विचार केला जाऊ शकतो, पण उत्तर मिळणं बंधनकारक नाही.
नाही.
किंवा दुसऱ्यांदा भगवंत जेव्हा अर्जुनाने सांगितलं की माझ्या कल्याणासाठी योग्य काय आहे ते सांगा, म्हणजे काय आता सांगितलं म्हणजे प्रार्थना केली आहे, तर प्रार्थना केली आहे म्हणजे उत्तर देणं हे कर्तव्य नाहीये. आणि तिसरं, मी तुमचा शिष्य, म्हणजे आता तर शिष्यत्व स्वीकार करून घेतलं म्हणजे मग जबाबदारी वाटते, बरोबर आहे.
त्यामुळे गुरुची जबाबदारी वाढते,
आणि तिसरं काय म्हणतंय की मी तुम्हाला शरण आलोय. आता शरण आला म्हणजे त्याचं उद्धार करणं करायलाच पाहिजे.
करायलाच पाहिजे,
तर हे या चार गोष्टी ज्या होत्या त्या आहेत.
एक अजून मला विचारायचं होतं की अर्जुन लढायला का तयार झाला नाही माताजी? काय कारण सांगितली त्याने की मी का लढू इच्छित नाही?
कारण तो एक शुद्ध भक्त असल्यामुळे त्याच्या मनामध्ये करुणा होती. कारण जो शुद्ध भक्त असतो ना तो दुसऱ्यामध्ये, मी एक श्लोक सांगितला होता पहा तुम्हाला, ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती. करुणा असते, दुसऱ्याचं जर काही वाईट होत असेल, तो जर दुःखी अवस्थेमध्ये असेल तर ते त्याच्याकडून बघवलं जात नाही आणि त्यामुळे तो त्याला प्रयत्न करण्याचा, त्याला मदत करण्याचा प्रयत्न करतो. आणि आनंद जर समजा युद्ध करून जर दोघं कडचे लोक जर जिवंत राहिले असते आणि मग त्याने राज्य उपभोग घेतला असता तर आनंद झाला असता. पण जर एकीकडचे काही लोक मरताय, दुसरीकडचे पण काही मरताय, आपल्या भाऊ बंधू वगैरे जर मरणार असतील आणि नंतर जर युद्ध मध्ये विजय प्राप्त होणार असेल तर असा कोणता आनंद आहे की ते आनंद ते प्राप्त करू शकतील? त्यांच्या विना ते राज्याचा उपभोग घेऊन आनंद त्यांना प्राप्त होईल. त्यामुळे तो युद्ध करण्यास तयार नव्हता. आणि पापी प्रतिक्रिया, त्याला असं वाटत होतं की मी जर या लोकांना मारलं तर माझ्या माथी काय लागेल, पाप लागेल आणि त्या पापाचं मला प्रक्षालन करावं लागेल किंवा ते पाप मला भोगावं लागेल. आणि चौथं होतं कुटुंब परंपरांचा नाश. जर व्यक्ती मेल्या तर काय होईल, कुटुंबात जी परंपरा चालत आलेली त्या परंपरा नष्ट होतील. आणि परंपरा नष्ट होतील म्हणजे घरातील मुख्य व्यक्ती जर मरण पावली तर घरात बाकीचे जे लोक आहेत, जे वृद्ध आहेत किंवा ज्या स्त्रिया आहेत त्यांचं पालन पोषण कसं करणार? आणि त्या जर कुमार्गावर लागल्या तर ते सगळे परंपरा नष्ट होईल व नंतर अवांछित मुलांची निर्मिती होईल असं अर्जुनाला वाटत होतं. आणि या काही कारणांमुळे तो तयार नव्हता युद्ध करायला.
माताजी, जेव्हा अर्जुनाने हे कारण सांगितली तेव्हा कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की नाही, तू केवळ उत्साही भाषण देण्याचा प्रयत्न करतोय, असं काही करू नको, युद्ध कर. पण तरी सुद्धा मग भगवंत अर्जुनाच्या मनामध्ये काय शंका आली, त्याने असं पाचवं काय गोष्ट सांगितली आणि त्याचं असं मनामध्ये भ्रम का निर्माण झाला असं वाटतं?
त्याला असं वाटत होतं की एवढं सगळं करण्यापेक्षा मी जरी क्षत्रिय असतो, क्षत्रिय हा त्याचा मूळ स्वभाव आहे. मग क्षत्रियाचा मूळ स्वभाव काय असतो? युद्ध करणं आणि नागरिकांचं संरक्षण करणं. पण जर युद्ध करण्यामुळे जर हे सगळं वरती आपण जी चर्चा केली ती त्या क्रिया जर घडत असेल तर त्याच्यापेक्षा मी जंगलात जाऊन भिक्षा मागून जीवनयापन करेन असं त्याला वाटत होतं. आणि त्यासाठी तो तयार होता की ही काही घडू नये म्हणून तो जंगलात जाऊन आपला जो क्षत्रियाचा स्वभाव आहे तो बदलून तो हे करण्यास तयार होता, भिक्षा मागण्यास तयार होता.
म्हणजे अर्जुनाकडे तीन पर्याय होते. एक म्हणजे लढणं आणि जिंकणं, किंवा मग लढणं आणि हारणं, आणि तिसरा होता की लढायचंच नाही आणि भिकाऱ्यासारखं जीवन जगायचं. असे तीन पर्याय त्याच्यासमोर होते.
त्याला आपण भिकारी नाही म्हणू शकत, तो संन्यासी बनून भिक्षा मागून जीवन जगायला तयार होता.
म्हणून तो गोंधळले होते का ते, की it was a loss loss situation, जसं आम्ही इंग्लिशमध्ये म्हणतो, हरणे आणि हरण्याचीच परिस्थिती निर्माण झाली होती.
yes.
तर मग अशी परिस्थिती तर आमच्या सामान्य लोकांच्या मनामध्येही अनेकदा येते.
म्हणूनच तर आपण आपल्या जवळपास जेव्हा आपण गुरूंचा आश्रय घेतलेला आहे, आपण इस्कॉनशी जुळलेलो आहोत, आपले काउन्सिलर आहेत किंवा आपल्या जवळपास जर कुणी श्रेष्ठ भक्त असतील, आपल्यापेक्षा सिनियर भक्त असतील, तर त्यांना आपण आपल्या ज्या जीवनात समस्या आहेत त्या समस्या त्यांना सांगून त्यांच्याकडून आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर त्या सहजच आपण सोडवू शकतो आणि त्याच्यातून आपण मार्ग काढू शकतो. योग्य मार्ग आपल्याला मिळतो, योग्य ज्ञान मिळते. त्यामुळे आपलं मन विचलित होत नाही आणि विचलित न झालेलं मन केव्हाही प्रफुल्लित फुलासारखं टवटवीत राहून मार्ग आक्रमण करण्यास आपल्याला मदत करतं.
बुद्धिमत्ताची सुरुवात कुठनं होते माताजी? म्हणजे याच्यामधनं आपल्याला ह्या श्लोकामधनं तेही कळतं की बुद्धिमत्तेची सुरुवात कुठनं होते. तर त्याच्याविषयी थोडंसं मार्गदर्शन करा ना, की जसं आता अर्जुन जे आहे त्याला परिस्थिती अशी निर्माण झाली होती की काय करावं हे कळतच नव्हतं, की मी पुढे कसं जावं.
जेव्हा स्वतःच्या विचार केला त्याने, किती बऱ्याच वेळेस आपण काय करतो, आपल्याकडे जे समस्या निर्माण होतात आपण स्वतः स्वतःच्या बुद्धीप्रमाणे किंवा आपण आपल्या घरात जे बघितलेलं असतं, आपल्या आई भाऊ बहिणी वगैरे यांच्यामध्ये जे बघितलं असतं त्या परिस्थितीनुसार आपण सोडवण म्हणजे त्यावर विचार करण्याचा प्रयत्न करतो, पण त्या प्रयत्नातही आपल्याला यश प्राप्त होत नाही. अशा वेळेला आपल्याला असं वाटतं की आपण याच्यात कुठंतरी कमी पडत आहोत. आपल्याला श्रेष्ठ बुद्धिमत्तेची जी व्यक्ती आहे की ज्याला या सगळ्यांविषयी माहिती आहे आणि जी आपल्याला खरोखर मार्गदर्शन करू शकते, अशा बुद्धिमान व्यक्तीकडे जाण्याची आपल्याला गरज असते, असं त्यावेळेला आपल्या मनात येतं आणि मग आपण त्याप्रमाणे पुढे जातो.
म्हणजे जेव्हा आपल्याला कळतं की मला काय करावं हे माहित नाहीये, हे मला जेव्हा कळतं की मला खरंच माहिती नाहीये, म्हणजे हे स्वतःला कळणं की मला माहित नाही आणि मी तेव्हा कोणाकडनं जर मार्गदर्शन घ्यायचा प्रयत्न करतो तर ती बुद्धिमत्तेची सुरुवात आहे.
आणि माहित नसलं तरी ते पण बरोबर आहे की नाही आहे हा पण आपल्या मनात गोंधळ असतो आणि ते योग्य म्हणजे फिक्स करून म्हणजे काय म्हणतात ते खरोखर आहे, बरोबर आहे की नाही ते सुद्धा जाणून घेणं महत्वाचं असतं. त्यासाठी आपण बुद्धिमान व्यक्तीकडे म्हणजेच गुरुकडे, कारण आपल्याला जो कोणी सांगेल मग तो लहान मुलगा का असेना, तोही एखाद्या वेळेला आपला गुरु होऊन जाऊ शकतो, तो पण आपल्याला योग्य काहीतरी सांगू शकतो. असं नाहीये की गुरु हाच पाहिजे की तोच पाहिजे, त्याच्यावर जाती बंधन वगैरे काही नसतं, लहान मोठा असं पण काही नसतं. फक्त त्याला ज्ञान पाहिजे त्या गोष्टीविषयी आणि त्याला शास्त्रीय ज्ञानाचं परिपूर्ण नॉलेज प्राप्त पाहिजे. त्याच्यावर गुरुची कृष्णाची कृपा, कारण गुरुची कृपा नाही होत, कृष्णाची कृपा नाही होत, तोवर कोणीही काही करू शकत नाही. आता हा माझा हात आहे, मी असा हात केला तर तो हात असाच राहणार जोपर्यंत कृष्णाची कृपा नाही होणार. तो हात बाजूला न्यायचा आहे, काही करायचं त्या हाताने कार्य, हे सगळं कार्य वगैरे करण्याची जी शक्ती आहे ती कृष्ण आपल्याला देतो आणि त्यांच्यामुळे आपल्याला सगळं प्राप्त होतं आणि आपण सगळ्या गोष्टी त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या कृपेने करू शकतो.
हरे कृष्णा. खूप खूप धन्यवाद माताजी. म्हणजे जेव्हा आम्हाला आता कळतं की काहीतरी हवंय तेव्हा कृष्ण तर थेट ऐकण्याची काही आमच्याकडे तशी संधी नाहीये, आणखी अर्जुनाच्या सोबत कृष्ण होते.
होते.
परंतु जसं तुम्ही सांगितलं की कृष्ण आपल्या हृदयात असतो आणि गुरु, साधू आणि शास्त्रांच्या शब्दामधनं कृष्ण उपस्थित असतो, म्हणून कृष्ण आम्हाला मार्गदर्शन करणारच आहेत. जसं अर्जुनाला मार्गदर्शन केलं तर आमच्यामध्येही आता हे कार्पण्य आलेलं आहे, आमच्यामध्येही ही दुर्बलता आलेली आहे. आणि जीवनाच्या प्रत्येक काय म्हणूया पायरीवर जेव्हा आम्ही असतो कुठल्या ना कुठल्या प्रकारची शंका मनामध्ये येतेच, द्विधा मनस्थिती निर्माण होते, जशी अर्जुनाची आता झाली आहे. आणि जसं अर्जुनाने आता स्वतःला पूर्णपणे कृष्णाला समर्पण केलंय, तसं आम्ही आता असंच स्वतःला गुरूंना, शास्त्राला आणि साधूंना समर्पण केलं तर कृष्णांनी जसं अर्जुनाला मार्गदर्शन केलं तसं आम्हाला करतील. खूप खूप धन्यवाद माताजी, आम्हाला हे खूप चांगल्या प्रकारे समजवल्याबद्दल. आम्ही एक वेळा हरे कृष्णा महामंत्र बोलून आपला धन्यवाद व्यक्त करू इच्छितो.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण.
आपण असंच मार्गदर्शन देत राहावं आणि मध्ये मध्ये येत राहावं ही आपल्याला विनंती. खूप खूप धन्यवाद.